नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी अभिनेते मिलिंद गवळी आई कुठे काय करते या मालिकेमुळे चर्चेत होते. या मालिकेनं पुन्हा त्यांना नवी ओळख दिली. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत मिलिंद यांनी अनिरुद्धची भूमिका साकारली होती. अनेक वर्षे प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर या मालिकेनं प्रेक्षकांचा निरोप घेतला. अशातच आता मिलिंद गवळी यांची हिंदी मालिकेत वर्णी लागली आहे. त्याबद्दल त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. मिलिंद गवळी कलर्स हिंदीवर सुरू होणाऱ्या मनपसंत की शादी या नव्या कोऱ्या मालिकेत झळकणार आहेत. या मालिकेत अनेक मराठी कलाकार आहेत. त्याचबरोबर ही हिंदी मालिका असली तरी यामध्ये मराठी कुटुंब दाखवण्यात येणार आहे. अभिनेत्री ईशा सूर्यवंशी मुख्य भूमिकेत असून तिच्या वडिलांची भूमिका मिलिंद गवळी साकारणार आहेत. त्याबद्दलच मिलिंद यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. इंस्टाग्रामवर मिलिंद गवळी पोस्ट शेअर करत म्हणाले की, राजश्री प्रोडक्शन निर्मित मनपसंत की शादी ही हिंदी मालिका अकरा ऑगस्टपासून कलर्स टीव्हीवर प्रसारित होणार आहे. या मालिकेत मी राजाराम शिंदे ही भूमिका साकारत आहे. यापूर्वी मी जिओ हॉटस्टारच्या म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्ध देशमुख ही भूमिका साकारली होती. यावेळी मायबाप प्रेक्षकांनी मला भरभरून प्रेम दिलं. या मालिकेने जवळपास पाच वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवून सर्वांचा निरोप घेतला. आता मी पुन्हा एकदा जिओ हॉटस्टारच्या कलर्स टीव्हीवरील मनपसंत की शादीमध्ये राजाराम शिंदे ही अतिशय सुंदर व्यक्तिरेखा साकारण्यासाठी सज्ज झालोय. मला खात्री आहे की मायबाप प्रेक्षकांनी मला आधीच्या मालिकेला जे प्रेम दिलं तेच प्रेम मला पुन्हा मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण टेलिव्हिजनवर परतल्यानंतर मला चांगल्या निर्मात्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. सहकलाकारांच्या बाबतीतही मी खूपच भाग्यवान आहे. मला आतापर्यंत प्रतिभावान सहकलाकार मिळाले आहेत. या मालिकेत अभिनेत्री सुचित्रा बांदेकर माझ्या पत्नीची भूमिका साकारणार आहे. मी तिच्यासह रत्नाकर मतकरी यांच्या गहरे पाणीमध्ये काम केलं आहे. अभिजित केळकर, स्वाती, ईशा सूर्यवंशी हे कलाकार देखील या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकतील. आमचे दिग्दर्शक जलज शर्मा हे देखील खूप चांगले आहेत. त्यांच्यामुळेच आम्हा कलाकारांमध्ये पहिल्या दिवसापासून खूप चांगलं बॉन्डिंग तयार झालं आहे, असं मिलिंद यांनी पुढे म्हटलं आहे. शेवटी मिलिंद म्हणाले की, आमच्या मालिकेचं सेट खूपच सुंदर आहे. यामध्ये विठ्ठलाचं एक भव्य मंदिर देखील तयार करण्यात आलं आहे. यामुळे सेटवर खूप सकारात्मक वातावरण असतं. राजश्री प्रोडक्शनसह काम करण्याचं माझं अनेक वर्षांचं स्वप्न अखेर पूर्ण होत आहे. सूरज बडजात्यांसारख्या मोठ्या लोकांसह काम करण्याची संधी फारच कमी कलाकारांना मिळते. त्यामुळे मी स्वतःला खरोखरच भाग्यवान समजतो. अकरा ऑगस्टपासून रात्री दहा वाजता तुम्ही आमची मालिका नक्की पहा.